नमस्कार. विक्रमादित्य नंदिनीवरती खूपच चिडलेले असतात. विक्रमादित्य नंदिनीला म्हणतात, नंदिनी तू आज विश्वासघात केलास माझा. मला बाबा अशी हाक मारायची नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू आजपासून माझी मुलगी नाहीस. आणि विक्रमादित्य तिथून निघून जातात. इकडे पार्थ आणि काव्या खूपच दुःखी असतात. त्यांना खूपच काळजी वाटत असते. त्यावेळेला काव्या पार्थला म्हणते, माझी नंदिनीताई कायम दुसऱ्याची मदत करत आली आहे, पण आज मात्र तिला दुःखी बघताना मला खूप वाईट वाटलं. आता मात्र मी अजिबात शांत बसणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की हॉस्पिटलमधून काव्याला फोन आलेला असतो. हॉस्पिटलमधून ती ताई बोलत असते, काव्याताई, काव्याताई काही करा पण लवकरात लवकर या, मला पैशाची गरज आहे. तेव्हा लगेच काव्या म्हणते, ताई काळजी करू नकोस, मी लवकरात लवकर पोचेन. तेवढ्यात मात्र इकडे त्या ताईचा भाऊ बोलत असतो, तू कशाला त्यांच्याकडून पैसे मागतेस, आपण बघू ना काहीतरी ॲडजस्ट करू. तेव्हा ती ताई मोठ्याने बोलते, बस झालं, काय बोलतोयस तू, ॲडजस्ट करू, कुठनं ॲडजस्ट करणार आहोत? अरे बघ, ती माणसं न येतासुद्धा त्यांनी माझ्या मोबाईलला पैसे पाठवले. अरे खरंच खरंच देवासारखी ती माणसं मिळाली. खरं सांगायचं तर नंदिनीताईंचेच उपकार आहेत हे. नंदिनीताई जशा साध्या भोळ्या आहेत ना तशाच त्यांच्या बहिणीसुद्धा आहेत. खरंच खरंच मला कमाल वाटते काव्याताईंची. काव्याताईंमध्येही अगदी नंदिनीताईंचेच गुण आहेत. बिचारा माझ्या नंदिनीताई, त्यांच्या आयुष्यात किती प्रॉब्लेम चालू आहेत ना त्यांचं त्यांना माहिती. तेवढ्यात मात्र त्या ताईने नंदिनीताईला फोन केलेला असतो. त्यावेळेला नंदिनीताईचा आवाज खूपच विचित्र येत असल्यामुळे ताई विचारते, काय झालं? पण नंदिनी काहीच सांगायला तयार नसते, म्हणून ती लगेच फोन ठेवून काव्याला फोन करून विचारते आणि तो फोन उचलताच काव्याने सगळं काही सांगितलेलं असतं. तेवढ्यात मात्र ती फोन ठेवते आणि तेवढ्यात तिचा भाऊ बोलतो, ताई काय झालं? ताई तू अशी शांत का झालीस? तेव्हा लगेच ती ताई बोलते, अरे तो नराधम दीपक, अरे खोटा बोलला रे. नंदिनी ताईंनी एवढं त्याला जेलमधून सोडवलं, पण त्या नराधमला मात्र अजिबात काहीच वाटलं नाही. एक नंबरचा खोटारडा निघाला, खोटारडा. अरे त्या नंदिनीताईंना त्रास देतोय त्रास. अरे एवढा विश्वास ठेवून त्याला जेलमधून बाहेर काढलं, पण यांनी मात्र पाठीत खंजीर खुपसला आणि नंदिनीताई विरोधात चुकीची तक्रार साक्ष दिली. असं का केलं? अरे त्या वसुताईंनी तिला किडनॅप करायला सांगितलं होतं, पण चुकीची साक्ष दिल्यामुळे नंदिनीताईवरती सगळेजण घसरले. सगळेजण नंदिनीताईला बडबडतायत आणि नंदिनीताई बिचारी हे सर्व सहन करते.
तेव्हा मात्र तिच्या भावाच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा लगेच ती विचारते, अरे तुला काय झालं रे? अरे बोल की रे, काय झालं काय तुला? तेव्हा लगेच मोठ्यानी तो बोलतो, ताई ताई मला माफ कर, या भल्या माणसांना त्रास देण्यासाठी मीच त्या दीपकची मदत केली होती. ताई खरंच मला माफ कर, माझं चुकलं. त्यावेळेला लगेच ती ताई बोलते, हे बघ मला सर्व काही ते नीट सांग. आणि मग तो सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही सांगत असतो. त्यावेळेला ती ताई तिच्या भावाचं सणसणीत असं थोबाड फोडते आणि तिला म्हणते, लाज वाटते मला तुझी लाज. अरे असा कसा काय वागू शकतोस तू? तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. ते काही नाही, माझ्या नंदिनी ताईला कसलाही त्रास झालेला मला सहन होणार नाही. चल लवकर, लवकरात लवकर जाऊन सर्व काही सर्वांना सांग, नाहीतर एकेकाची वाट लावायला मला वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. तो म्हणतो, ताई चल. इकडे तो घरी आलेला असतो. तो घरी येताच जीवा त्याला ओळखतो आणि म्हणतो, तू इथे काय करतोस? तुझी इथे यायची हिंमतच कशी झाली? तेव्हा मात्र विक्रमादित्य बोलतात, जीवा जीवा थांब, कोण आहे हा? तेव्हा लगेच ती ताई बोलते, सर सर मला माफ करा आणि जीवा सर समजून घ्या, तो माझा भाऊ आहे. तेव्हा लगेच जीवा बोलतो, काय हा तुझा भाऊ आहे? अगं तुझ्या या भावाने काय केलं होतं माहिती तरी आहे का? तेव्हा लगेच ती ताई बोलते, सर मला माहिती आहे माझ्या भावाने काय केलं होतं ते. नंदिनी ताईला किडनॅप करण्यासाठी त्याने दीपकला मदत केली होती आणि ते कोणावरून केलं, सांगण्यावरून केलं होतं तेच सांगण्यासाठी माझा भाऊ इथे आलाय. तेवढ्यात रम्या बोलते, चल चल चालता पड इथून, इथे यायची हिंमतच कशी झाली? तेव्हा मात्र नंदिनी बोलते, रम्या थांब, रम्या स्वतःचं भांडं फुटतंय की काय याची भीती वाटत असेल तुला. रम्या जरा धीर धरशील की नाही? तेवढ्यात मात्र तो नंदिनीचे पाय धरतो आणि नंदिनीला बोलतो, नंदिनीताई मला माफ करा. नंदिनीताई तुमचेच हे उपकार होते की माझी बायकोची डिलिव्हरी आज सक्सेसफुल झाली. खरं सांगायचं तर काव्याताई आणि पार्थ सर भेटले नसते तर कदाचित माझी बायको आज माझ्याजवळ नसती. पण सगळं काही अर्ध्यावट नीट झाल्यामुळे सगळं काही नीटच झालं. तेव्हा मात्र नंदिनी काव्याकडे बघते, त्यावेळेला काव्या हो असं म्हणते. तेव्हा विक्रमादित्य बोलतो, पण तू का इथे आलायस? त्यावेळेला लगेच तो म्हणतो, सर मी खरं काय ते सांगायला आलोय. नंदिनीताईंना किडनॅप करायला आम्हाला या वसू आत्यानीच सांगितलं होतं. ही वसू आत्या एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. या वसू आत्याला सहजासहजी सोडू नका, कारण हिला तिच्या मुलीचं लग्न तुमच्या पार्थशी लावून द्यायचं होतं.
हे ऐकताच विक्रमादित्य हादरतात. त्यावेळेला मानिनी मोठ्याने बोलते, बघितलं का, बघितलं तुम्ही काल नंदिनीवरती नाही नाही ते आरोप केलेत, तिने बाबा हाक मारायची नाही असं सांगितलं, तिच्याशी संबंध तोडलेत, पण शेवटी काय झालं बोला ना, शेवटी काय झालं? शेवटी तुम्हीच तोंडघशी पडलात ना, कारण तुमची ही बहीण त्याच लायकीची आहे. वसुताईंवरती माझा कालही विश्वास नव्हता आणि आजही नाही. वसुताई कोणकोणत्या थराला जाऊ शकतात हे मला चांगलंच माहिती आहे आणि म्हणूनच मला हे कळून चुकलंय. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, असं काहीही वागू नका. तेव्हा मात्र विक्रमादित्य खूपच चिडलेले असतात. विक्रमादित्य मोठ्याने बोलतात, वसुताई हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच वसू बोलते, अरे विक्रम तू असं काय करतोस? अरे तू या माणसांवरती विश्वास कसा काय ठेवतोस? विक्रम अरे तू माझ्यावरती विश्वास ठेव, माझ्यावरती. विक्रम अरे असं नको ना करूस. त्यावेळेला लगेच विक्रमादित्य बोलतात, बस झालं वसुताई, बस झालं, मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाही वसुताई. एवढ्या खालच्या थराला जाऊन वागणारी तूच आहेस आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. वसुताई काल तुझ्यामुळे नंदिनीवरती नको नको ते आरोप केले, नंदिनीला अगदी घालून पाडून बोललो, पण आता नाही, आता मात्र तू इथना चालतं पडायचं. आणि तेवढ्यात मात्र त्या ताईचा भाऊ नंदिनीचे पाय धरतो आणि म्हणतो, नंदिनी ताई मला माफ करा, शेवटी मला माझ्या पापाची जाणीव झालीच. त्या नराधम दीपकच्या नादाला लागून तुमच्यासारख्या भल्या माणसांच्या मी उगाचच नादी लागलो. मी जे काही केलं ते चुकीचं केलं आणि त्यासाठी मी तुमची हात जोडून माफी मागतो. तेव्हा लगेच काव्या बोलते, लाज नाही वाटली, तुझ्यामुळे आमचे आयुष्य उद्ध्वस्त झाली. तेव्हा लगेच ताई हात जोडते आणि म्हणते, काव्याताई माझ्या भावाला माफ करावं, माझा भाऊ खरं तर असा कधीच कुणाच्या नादी नाही लागण्यातला, पण कसं काही त्याला मतिभ्रष्ट झाली होती देवाच जाणे. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, it's okay, त्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली, यातच मला सर्व काही भेटलं. आणि खरं सांगू का, तू आज माझ्या ऐनवेळी मदतीला आलास, यातच मला सगळं काही आनंद आहे. बाबा ही नंदिनी कधीच चुकत नाही आणि कधीच कोणावरती घाणेरडे आरोप करत नाही. बाबा तुम्ही उगाचच चुकीचा अर्थ काढलात. तेव्हा मात्र विक्रमादित्यांनी खाली मान घातलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनीने आता वसू आत्याला आणि रम्याला फरफटत घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.